प्रत्येकाकडे घर आहे घर नसलेले महाराष्ट्रात कोणीच नाही शिक्षण देण्यासाठी मराठ्यांनी कर्ज घेतलं मागासवर्गीय आयोग जर असे प्रश्न विचारत असेल तर ते सर्वांकडेच आहे आणि हे सर्वांनाच लागू करा आणि सगळेच बाहेर काढा जे मराठ्यांना निकष लावले ते सगळ्यांसाठीच असले पाहिजेत त्याला कायदा आणि लोकशाही म्हणतात यावर मी अजून वाचून त्यावर उद्या बोलू नाही आता तुम्ही घराचे प्रश्न विचाराल तर घर तर आहेच प्रत्येकाकडे बिना घराचा या महाराष्ट्रात किंवा भारतात कोणी नाही शिक्षण पण सगळे जण घेता येत शिक्षण घेतानाही कर्ज काढलेलं आहे मराठ्यांनी घर बांधतानाही कर्जच घेतलेलं आहे मराठ्यांनी त्यामुळे सगळं बांधलंय म्हणजे कर्ज घेऊनच बांधलंय शेवटी बांधलं जरी असल तरी शिक्षण केलं असेल तरी कर्जच घेऊन शिक्षण केलेत तुम्ही आणखीन काय वस्तू घेतल्या म्हणला तर कर्जाशिवाय घेतल्याच नाही मराठा हा मागासच आहे विनाकारण तुम्ही कसल्याही आठ शक्ती घालू वाहन तर हे आहेत तर वाहनाचं कर्जच काढलेत मराठ्यांनी वाहन घेताना पण म्हणजे आता कर्ज बाजारित राम्या आहोतच म्हणजे मागास आवतो म्हणजे वाहन घेतलंय आणि ते कर्जाने घेतलंय म्हणजे का आम्ही सदन झालोत असं नाही तरी पण आम्ही मागासच येतो कर्ज व्यवसाय व्यवसायासाठी जरी वाहन घेतलं तरी ते कर्ज काढूनच घेतलंय म्हणजे आम्ही मागास आणि सरकार जर असे प्रश्न मागास वर विचारणार असेल तर हे सगळ्याकडे नाही मी जरा ते पूर्णच वाचतो एवढ्या मोठ्या विषयावर आपण स्वतः वाचून उत्तर दिलेलं बरं आहे तुमच्या म्हणण्यानुसार मी आता सांगितलंय पण त्यांचे जे अर्ज आहे तोच मी बघतो पूर्ण वाचतो म्हणजे आपल्याला त्याच्यावर अधिकृत आणखी बस सकाळी बोलतो प्रश्न ते असू शकते ना आता त्यांना कसं निकष लावले ते त्यांच्यावर ते अवलंबून पण जे मराठ्यांना निकष लावले हे सगळ्यांसाठी पण असले पाहिजेत याला कायदा म्हणतात आणि लोकशाही म्हणतात सा हे सगळ्यांसाठीच असले पाहिजेत मराठ्यांनी कर्ज काढून घर बांधलं म्हणून तो मागास नाही म्हणून त्याला आरक्षण द्यायचं नाही असं नाही मराठ्यांकडे वाहने त्याने कर्ज काढून घेतलं ते म्हणून मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही म्हणजे तो मागास नाही असं होणार नाही मग हे निकच तुम्हाला सगळ्याला लावायला लागणार परंतु मी ते सगळे अधिकृत वाचतो आधी अधिकृत मग त्यानंतर आपण उद्या सकाळी आणखी याच्यावरती पिढ्यांना फार मुद्दा म्हणूनच आहे मराठ्यांसाठी जर वंशावळीच्या नोंदी सापडून मराठ्यांना आरक्षण देत नाही मराठ्यांचा ओबीसी मध्ये समावेश करत नाही कायदा पारित करायला नोंदी मिळाल्यात कायदा पारित होतो तरी करायचा नाही याचा अर्थ हे पहिल्यापासूनच आज नवीन नाहीये परंतु आम्ही आरक्षण मिळवणार ओबीसी दोनच याच्यावर मात्र आम्ही ठाम येत बावीस तारखेला यांच्या लक्षात देऊन मग वीस लोक काय होते धन्यवाद